नमस्कार, सुनीता's फूड कट्ट्यावर आज आपण चंपाषष्ठी स्पेशल भरीत रेसिपी येथे झटपट साध्या सोप्या पद्धतीने करणार आहोत. रेसिपी रोजचीच आहे, पण तडका दिल्यामुळे अगदी चवदार अशी बनते आणि नैवेद्यासाठी तयार होते. तर झटपट तयार करूया.
येथे मी साहित्य काढून घेतले आहे. सर्वप्रथम 2 वांगी छान अशी पाहून घ्यायची आहेत. कधी कधी वांग किडकं निघू शकतो, म्हणजे व्यवस्थित पाहून घ्यायचं आहे. हे आपण काढून घेतल्यानंतर आता आपण येथे कांद्याची पात कट करून अशी घेतलेली आहे. एकदम फ्रेश आणि कवळी पात आपल्याला येथे थोड्याशा मध्यम आकारात कट करून घ्यायची आहे. त्यानंतर भरीत अजून टेस्टी लागण्यासाठी येथे एक छोटं टोमॅटो मध्यम आकारात कट करून घेतलेला आहे आणि जो कोवळा कांदा होता तो येथे उभा असा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर मिरचीचा ठेचा लसूण घालून येथे आपण मिक्सरला बारीक असा करून घेतलेला आहे आणि चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ येथे काढून घेतलेला आहे. एवढं सर्व साहित्य काढून घेतल्यानंतर आता आपल्याला जाळी ठेवून त्यावर वांगी भाजून घ्यायची आहेत. वांगी भाजायला ठेवण्यापूर्वी त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे वांगी झटपट अशी भाजली जातात. हे पहा, वांगी आपल्याला सारखी अलटीपलटी मारीत फिरवत भाजून घ्यायची आहेत आणि वांगी छान आतमधून भाजली गेली पाहिजेत. अशा पद्धतीने आपल्याला हे काळे पडेपर्यंत वांग छान असं भाजून घ्यायचं आहे. येथे पहा, हळूहळू आता वांग्याचा कलर चेंज होत आहे. वांग छान भाजण्यासाठी येथे आपल्याला सर्वप्रथम गॅस मोठा ठेवायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे वांग अर्ध्या अर्ध्या मिनिटाला पलटी मारून छान असं भाजून घ्यायचं आहे. आणि तिसरी गोष्ट, वांग पूर्ण भाजेपर्यंत आपल्याला अशीच पलटी मारून घ्यायची आहे. कोणत्याही एका बाजूने वांग पूर्ण भाजलं गेलं नाही पाहिजे, तर सगळ्या बाजूनी सारखं भाजलं गेलं पाहिजे. वांगी छान भाजून झाली, आता काढून एका प्लेटीमध्ये ठेवली. आता सर्वप्रथम येथे आपण गॅसवर एक तवा ठेवून तडका तयार करून घेणार आहोत. तडका देण्यासाठी 2 पळ्या तेल घातलं. तेल छान तापल्यानंतर 1 चमचा मोहरी घातली, अर्धा चमचा यामध्ये जिरे घालून घ्यायचे आहेत. कट करून घेतलेला कांदा यामध्ये घालून घेतला. त्यानंतर यामध्ये अर्ध्या चमच्याच्या प्रमाणात हळद पावडर घालून घ्यायची आहे. आता जिरी मोहरी छान फुटेपर्यंत आणि कांदा छान लालसर होईपर्यंत हे परतून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला कांद्याची पात धुवून घालायची आहे. हे पहा, येथे मी 2 पाण्याने कांद्याची पात छान अशी धुवून घेतली. त्यानंतर आपण या फोडणीमध्ये घालून घेतली. आता छान अशी मिक्स करून घ्यायची. फोडणी छान तयार होईपर्यंत येथे आपण वांग्याचे टरफले काढून घेऊया. हे पहा, जे वरचं टरफल आहे ते आपल्याला येथे काढून घ्यायचं आहे आणि वांग आपल्याला फोडून पाहायचं आहे. म्हणजे वांग आतमधून कीड किंवा अळी असेल तर ते वांग काढून घ्यायचं आणि दुसरं वांग भाजून आपल्याला भरीत येथे तयार करायचं. पण आपलं वांग छान निघलं. दुसरेही वांग्याची साल येथे काढून घ्यायची आणि त्यामध्ये सुद्धा आपल्याला कीड अळी पाहून घ्यायची आहे. हे पहा, येथे आपली फोडणी छान अशी तयार झाली. आता यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचं. टोमॅटो घातल्यानंतर सर्व मीठ मी येथे एकदाच घालून घेत आहे. येथे सर्व आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण टोमॅटोवर मीठ घातल्यामुळं टोमॅटो लवकर मऊ होईल. फोडणी अजून छान होण्यासाठी आणि मऊ पडण्यासाठी यावर झाकण ठेवून 1 मिनिटासाठी आपल्याला वाफ काढून घ्यायची. 1 मिनिट वाफ काढून घेतल्यानंतर येथे आपलं सर्व साहित्य छान असं मऊ झालं. फोडणीमध्ये सर्वात शेवटी आपण ठेचा घालून घेतला. आता ठेचा छान आपल्याला परतून घ्यायचा. ठेचा हा शेवटीच घालायचा, पहिल्यांदा घातला तर ठसका उडू लागतो म्हणून शेवटी घालायचा. आता हे सर्व मंद गॅसवर आपल्याला छान असं परतून घ्यायचं. नंतर वांगे दोन्ही यामध्ये घालून छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता दोन्ही वांगे आपल्याला तयार केलेल्या फोडणीमध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे. हे पहा, येथे आपले दोन्ही वांगे फोडणीमध्ये छान असे मिक्स झाले आणि आपला चंपाषष्ठीसाठीची विशेष भरीत रेसिपी येथे तयार झालेली आहे. आता हे आपल्याला बाजरीच्या भाकरीबरोबर सर्व करायचे आहे. इतर वेळेस जर ही भरीत रेसिपी केली तर तुम्ही भाकरी चपातीबरोबर आनंदाने खाऊ शकता. चंपाषष्ठीला वांग्याचं भरीत आणि त्याबरोबर कांद्याची पात किंवा ओला कांदा यांचं अप्रतिम असं एक मेळ आहे आणि हाच नैवेद्यासाठी ठेवला जातो. तर तुम्ही नक्की करून पहा. तुम्हाला आजची माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.